तर शेतकरी मित्रांनो बघा, अखेर तुम्ही आता प्रतीक्षा वाट पाहत होती की प्रतीक्षेमध्ये होती की पी एम किसानचा विसावा हप्ता आज बघा, आज अठरा तारखेला बघा अठरा जुलै आहे आणि आज तुम्हाला पैसे जमा होणार आहे. तुम्ही वाट बघत होती तरीसुद्धा तुम्हाला पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो आता याचे कारण काय संपूर्ण मी तुम्हाला डिटेल्समध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहोत आणि कोणते आता कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे जमा होणार आहे शंभर टक्के तुम्हाला माहिती खरी आणि रिअल तुम्हाला माहिती देणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही अतिशय शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. जर करता तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या इतर मित्राबरोबरही ही माहिती शेअर करा. चला तर मित्रांनो मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूयात की आता खरं काय आहे आणि खोटं काय आहे संपूर्ण, आणि तुम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता का मिळाला नाही, कोणत्या कारण काय कारण असणार आहे आणि कोणत्या दिवशी पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, येथे मोतीहारी येथे पंतप्रधान म मोदीचा कार्यक्रम होणार आहे. आणि बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी दौऱ्यावर गेले असताना आणि आता ते तुम्हाला बघा परत आलेले आहे आणि आता ते मोतीहारी येथे पंतप्रधान म्हणजे की शेतकरी कार्यक्रम होणार आहे. बघा मित्रांनो, आज अठरा जुलै आहे आणि अठरा जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बिहार राज्यातील मोतीहारी शहरात एका विशेष बघा एका विशेष कार्यक्रमासाठी जाणार आहेत आणि त्या कार्यक्रमात त्यांच्याकडून पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जारी करण्याची शक्यता आहे. बघा अशी आता यांनी तुम्हाला शक्यता म्हणजे बघा मित्रांनो इथे नीट समजा, इथे त्यांनी फक्त शक्यता दिली होती म्हणजेच की तुम्हाला शंभर फिफ्टी टक्के जमा होणार आणि फिफ्टी टक्के जमा होणार नाही, म्हणजे की शक्यता त्यांनी दिली होती तरीसुद्धा हे पैसे जमा झाले नाही. तर मित्रांनो बघा आता यासाठी यासाठी हप्त्याची घोषणा होतात देशभरातील कोटी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. म्हणजे की बघा यासाठी घोषणा होतात देशभरातील बघा बरेच शेतकरी वाट पाहत होते की आनंदी सुद्धा झाले होते की आज बघा आज पैसे जमा होणार, तरी सुद्धा हे पैसे जमा झालेले नाहीत. बघा मोदी यांनी आता यात आधीच अनेक कार्यक्रमात या योजनेचा हप्ते जाहीर केले आहेत आणि यावेळेस सुद्धा तसेच होण्याची अपेक्षा शक अपेक्षा आहे. बघा मित्रांनो, बऱ्याच कार्यक्रमांनी मोदी साहेबांनी त्यांनी घोषणा केल्या होत्या की तुम्हाला आज पैसे जमा होणार, उद्या पैसे जमा होणार. बरेच कार्यक्रमात त्यांनी या योजनेचे हप्ते जाहीर केले होते तरीसुद्धा बी पैसे जमा झालेला नाही आणि यावेळेस सुद्धा असेच होणार आहे. बघा या कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी इतर नवीन योजना देखील जारी होऊ शकतात. बघा या कार्यक्रमाला राष्ट्रीय पातळीवर महत्त्व असून बिहारसह देशभरातील शेतकरी वर्ग उत्सुकतेने प्रतीक्षा करत आहे की आम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता जमा होणार आहे.
तर मित्रांनो बघा, आता मी तुम्हाला सांगतो की हे पैसे पैसे आज हे पैसे जमा झालेलं नाही. तर मित्रांनो बघा, शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला पैसे हे शनिवारी शनिवारी शंभर टक्के पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, तुमच्या मनामध्ये इतर काय प्रश्न असतील तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, मी त्या प्रश्नाचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईल. तर मित्रांनो बघा, आता जर करता तुम्ही जर तुम्ही जर तुमचे फार्मर I D काढले नसेल तर लवकरात लवकर कार फार्मर I D काढून घ्या. कारण की आता बघा, बऱ्याच बघा काही देशातील बरेच चाळीस हजार शेतकऱ्यांना हे फार्मर I D काढले नाही तर तर त्या लाभार्थ्यांना हे फार्मर I D जे का म्हणजे की येणारा जो लाभ आहे तो त्यांना मिळणार नाही. म्हणून तुम्हाला हे फार्मर I D हे अनिवार्य काढणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो जर दुसरे काम म्हणजे की तुमचे ई के वाय सी कंप्लीट आहे की नाही लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या. नसेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की ई के वाय सी कसे करायचं. तर मित्रांनो आपण पुढच्या अपडेटमध्ये हे संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहोत, तुम्ही कमेंट केली तरच. तर मित्रांनो बघा, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती. ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.